सत्य सावित्रीचं लेनन वडाची व ताड पान. सत्य सावित्रीचं लेनन वडाची व ताड पान. वरहीन माग इती ग बाई दुबळा सत्यवान. वरहीन माग इती ग बाई दुबळा सत्यवान. नारदाच्या बोलण्याचा ग सत्य सावित्रीला धोका. नारदाच्या बोलण्याचा न सत्य सावित्रीला धोका. आरुण्या वनामंदी ग बाई देवा फळाला जाऊ नका. आरुण्या वनामंदी ग बाई देवा फळाला जाऊ नका. देवा ऐकनाशी झाला फळ तोडायला गेला. देवा ऐकनाशी झाला फळ तोडायला गेला. कडकडली ढाळी ग बाई पाटा मस्तकी मोडला. कडकडली ढाळी ग बाई पाटा मस्तकी मोडला. आरुण्या वनामंदिन सीता, आरुण्या वनामंदिन सीता सावित्री एकली. आरुण्या वनामंदिन सत्य सावित्रा एकली. फिरत घेऊन मांडीवरी ग बाई तीन रोजन मांडली. फिरत घेऊन मांडीवरी ग बाई तीन रोजन मांडली. तीन रोजन मांडली न यमराजान पाहिली. तीन रोजन मांडली ग यमराजान पाहिली. नाही त्याची छत्ती झाली ग बाई यम माघारी फिरविली. नाही त्याचा इलाज झाला ग बाई यम माघारी फिरविली. हे यम राजान यन आपलशी केला. हे यम राजान यन आपलशी केला. मौनी झोपीची टाकली ग बाई सत्यवान घेऊन चालला. मौनी झोपीची टाकली ग बाई सत्यवान घेऊन चालला.
सत्य सावित्रा बाई लाग मांडी हालकी लागली. सत्य सावित्रा बाई लाग मांडी हालकी लागली. हालकी लागली ग बाई ती नेत्रा उघडून पाहिली. हालकी लागली ग बाई नेत्रा उघडून पाहिली. एवढ्या स्वरंगीच्या वाट पाया नाही खडा खुडा. एवढ्या स्वरंगीच्या वाट पाया नाही खडा खुडा. कुठ चालविला देवाव बाई माझ्या जलमाचा जोडा. कुठ चालविला देवाव बाई माझ्या जलमाचा जोडा. एवढ्या स्वरंगीच्या वाट काही वाज घाळ घोळ. एवढ्या स्वरंगीच्या वाट काही वाज घाळ घोळ. सासू सासरा अंध इळा ग बाई देवा येऊ द्या त्यांना डोळ. सासू सासरा अंध इळा ग बाई देवा येऊ द्या त्यांना डोळ. एवढ्या स्वरंगीच्या वाट, एवढ्या स्वरंगीच्या पायऱ्या सत्य सावित्राव चढ. एवढ्या स्वरंगीच्या पायऱ्या सत्य सावित्राव चढ. पतिव्रता न्यामा पायी ग बाई सार पाहिलं यम वाड. पतिव्रता न्यामा पायी ग बाई सार पाहिलं यम वाड. एवढ्या स्वरंगीच्या वाट कोणी पुंजीला आवड. एवढ्या स्वरंगीच्या वाट कोणी पुंजीला आवड. सत्य सावित्रा माग माग ग बाई यमराजा चालला पुढं. सत्य सावित्रा माग माग ग बाई यमराजा चालला पुढं. एवढ्या स्वरंगीच्या वाट, एवढ्या स्वरंगीच्या वाट वडाची व दाट झाडी. एवढ्या स्वरंगीच्या वाट वडाची व दाट झाडी. पतिव्रता न्यामा पायी ग बाई सत्य सावित्रा केस तुडी. पतिव्रता न्यामा पायी ग बाई सत्य सावित्रा केस तुडी.
एवढ्या स्वरांगीच्या वाट, एवढ्या स्वरांगीच्या वाट जशी कडकडली वीज. एवढ्या स्वरांगीच्या वाट जशी कडकडली वीज. धरुनी मनगटाला ग बाई उभा केली यमराज. धरुनी मनगटाला ग बाई उभा केली यमराज. एवढ्या स्वरांगीच्या, एवढ्या स्वरांगीच्या वाट, एवढ्या स्वरंगीच्या वाट, एवढ्या स्वर्गाच्या देवाला न त्याला जोडी व हात. एवढ्या स्वर्गाच्या देवाला न त्याला जोडी व हात. पतिव्रता नियमा पायी ग बाई देवा माझा भरतार. पतिव्रता नियमा पायी ग बाई देवा माझा भरतार. सकाळच्या राम पारी हात जोडती देवाला. सकाळच्या राम पारी हात जोडती देवाला. अशी आवक मागती ग बाई आपल्या जोडव्या कुंकाला. अशी आवक मागती ग बाई आपल्या जोडव्या कुंकाला. एवढ्या स्वरांगीच्या वाट, एवढ्या स्वरांगीच्या वाट, एवढ्या स्वर्गाच्या देवाला न त्याला कळालं या सार. एवढ्या स्वर्गाच्या देवाला न त्याला कळालं या सार. पतिव्रता नियमा पायी ग बाई दिला तिचा भरतार. पतिव्रता नियमा पायी ग बाई दिला तिचा भरतार. एवढे स्वर्गाच्या देवाला न त्याला, एवढ्या स्वरंगीचा देव देव जातीचा भनया. एवढा स्वरंगीचा देव देव जातीचा भनया. हाती घेऊन ताजवा ग बाई झुकू लागला धुनव्या. हाती घेऊन ताजवा ग बाई झुकू लागला धुनव्या. एवढा स्वरंगीचा देव देव जातीचा व थोर. एवढा स्वरंगीचा देव देव जातीचा व थोर. त्याच्या मंडपाची दोर ग बाई माझी दिपली न्यातर. त्याच्या मंडपाची दोर ग बाई माझी दिपली न्यातर.
सत्यसा एवढं पतिव्रताचा ग नियम सत्य सावित्राला पुसा. पतिव्रताचा ग नियम सत्य सावित्राला पुसान. स्वर्गी लोकातून ग बाई भरतार आणला कसा. स्वर्गी लोकातून ग बाई भरतार आणला कसा. एवढं स्वरंगीचा एवढं स्वर्गाच्या देवाला न त्याला कळालं या सार. पतिव्रता नियमा पायी ग बाई दिला तिचा भरतार. सत्य सावित्राला बोळवानन पदराला अरस भिंग. सत्य सावित्राला बोळवान ग पदराला अरस भिंग. पदराला अरस भिंग ग बाई प्रीतीचा जोडा संग. पदराला अरस भिंग ग बाई प्रीतीचा जोडा संग. माझ्या हातातील चुडान चुडा हाय ग बावन काशी. माझ्या हातातील चुडान चुडा हाय ग बावन काशी. चुडा हाय ग बावन काशी ग बाई खरेदी केला देवापशी. चुडा हाय ग बावन काशी ग बाई खरेदी केला देवापशी. माझ्या चुड्याचं कुलूपन हित कोणाला येणार. माझ्या चुड्याचं कुलूप ग नाही कोणाला येणार. चंद्र सूर व्याग बाई इंद्रपदीच सोनार. चंद्र सूर व्याग बाई इंद्रपदीच सोनार. माझ्या हातातील चुडान उन्हा उन्हानी झाला लाल. माझ्या हातातील चुडान उन्हा उन्हानी झाला लाल. उन्हानी झाला लाल ग नंद मालने वारा घाल. उन्हानी झाला लाल ग नंद मालने वारा घाल. येडा वाकडा आद्या गायला गान गाईल देवीच नथ सत्य सावित्राबाईच. येडा वाकडा आद्या गायला गान गाईल बाईच न सत्य सावित्राबाईच.
सत्य सावित्राबाईच ग बाई चंद्र सूर्य ववाळीत. सत्य सावित्राबाईच ग बाई चंद्र सूर्य ववाळीत. सरली माझी ववी ग एवढं तुळशीच्या झाडा. सरली माझी ववी ग एवढ्या तुळशीच्या झाडा. सावळा पांडुरंग ग बाई देव रुक्मिणीचा जोडा. सावळा पांडुरंग ग बाई देव रुक्मिणीचा जोडा. सरली माझी ववीन माझा उरला आठवा. सरली माझी ववी ग माझा उरला आठवा. भोळ्या माझ्या महादेवाला ग बाई दुरडी बेलाची पाटवा. भोळ्या माझ्या महादेवाला ग बाई दुरडी बेलाची पाटवा. भोळ्या माझ्या महादेवाला ग बाई दुरडी बेलाची पाटवा. सकाळच्या राम पारी, सकाळच्या राम पारी नित्य घडीपतीची सेवा. सकाळच्या राम पारी नित्य घडीपतीची सेवा. नित्य घडीपतीची सेवा ग बाई I मरण मला यावा. नित्य घडीपतीची सेवा ग बाई I मरण मला यावा. नित्य घडीपतीची सेवा ग बाई I मरण मला यावा.